नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो की मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यासाठी आता सारण बनवण्यासाठी मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस आणि गूळ चवीनुसार, तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये कमी जास्त गोड लागेल त्या प्रमाणात गूळ घ्या. तर मी हा गूळ घेऊन छान मंद आचेवर हा भाजून घेतलेला आहे, की जेणेकरून गूळ पूर्णपणे वितळून त्यामध्ये खोबऱ्याला ते कोटिंग होईल. त्याच्यामध्ये मऊसूदपणा राहण्यासाठी मी तूप टाकलेले आहे. त्यानंतर हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. मिश्रण तयार होत आल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार विलायची पावडर घालायची आहे. त्यानंतर हे मिश्रण गॅस बंद करून मिश्रण थंड होईपर्यंत बाजूला ठेवून द्यावे. आणि आता आपण मोदकाची पारी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. त्यासाठी मी एक पातेले गरम करायला ठेवलेले आहे. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी मी घेतलेले आहे. ते छान उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचे. मग त्यामध्ये मोदकाची पिठी घालून ते मिश्रण, मोदकाची पिठी घालण्यापूर्वी त्यामध्ये मीठ आणि तूप घालायचे. हे मी आधीच पाण्यामध्ये मीठ घालून ठेवलेले होते, तुम्ही वरून टाकू शकता. हे छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये ते आपले जे एक वाटी पीठ आहे तांदळाचे ते मिक्स करून छान त्याला बारीक गॅसवर शिजून द्यायचे 2 ते 3 मिनिटासाठी. त्यानंतर 10 मिनिटासाठी त्याची वाफ तशीच राहून देण्यासाठी आणि ते छान शिजण्यासाठी तसेच झाकून ठेवायचे. एकदा का छान ते उकडून निघाले की आपण ताटामध्ये घेऊन ते पीठ चांगल्या पद्धतीने मळून घेणार आहोत. जेवढे आपण मिश्रण म्हणजे हे पीठ चांगले मळून घेऊ तेवढे मोदक आपले सुबक येतात, वळायला सोपे जातात, ते तुटतही नाही आणि फाटतही नाही. अशा पद्धतीने आपण पाहताय त्या पद्धतीने मी हे पीठ छान मळून मळून घेतलेले आहे. आणि आता आपण त्याचे मोदक तयार करायला घेणार आहोत. एका पेढ्या एवढे आपण पिठाचा गोळा घेणार आहोत आणि त्यानंतर त्याची छान अशी पातळ पारी आपण हातावर तयार करून घेणार आहोत. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही ती लाटूनही घ्या, पण मला ती हातावरती जमते पारी बनवायला, म्हणून मी तशी बनवतीये. तुम्हाला जर गरज वाटत असेल, हात जर चिटकत असेल तर तुम्ही तांदळाचे पीठ घ्या किंवा तुम्ही तेलाचा तुपाचा हात घेऊन हे मोदकाची पारी तयार करू शकता. एकदा का मोदकाची पारी छान तयार झाली की त्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. त्यासाठी आधी त्याला कळ्या तयार करणार आहोत. मोदकाच्या ज्या कळ्या असतात त्या पाडून घेणार आहोत. मी दाखवल्याप्रमाणे अशा मोदकाच्या कळ्या मी पाडून घेतल्या व त्यामध्ये सारण भरून मोदकाचा आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने सगळे मोदक आपण तयार करून घेणार आहोत.
मोदकाच्या कळ्या तयार करताना छान तुपाचा जर हात घेतला तर त्या कळ्या एकदम मस्तपैकी चिटकून राहतात. मला पिठाची सवय आहे म्हणून मी पीठ नेहमी घेत असते. तुम्हाला जर नबत नसेल तर तुम्ही तुपाचा हात घेऊ शकता. अशा पद्धतीने आपली आता मोदकाची पारी कळ्या बनवून तयार झालेली आहे. यामध्ये मी सारण घालून घेते आणि मोदकाला छान आकार देऊन घेते. मोदक तुम्ही साच्यावरही करू शकता आणि हाताने पण करू शकता. मोदक साच्यावर करणे जरा जास्त सोपे असते कम्पॅरेटिव्हली हाताने वळण्यापेक्षा, पण दिसायला सुरेख तर हाताने केलेलेच दिसतात. साच्यावरचेही दिसतात, अगदीच नाही असं नाही, पण हाताचा तो एक आपला गोडवा उतरलेला असतो. अशा पद्धतीने हा modak तयार झालेला आहे आणि आता उरलेले मोदक मी सगळे तयार करून घेते. हे सगळे मोदक आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायचे, त्याला छान उकळी आल्यानंतर सगळे बनवलेले मोदक एका जाळीवरती ठेवून हे मोदक छान 10 मिनिटे वाफ काढून घ्यायचे. हे छान उकडल्यानंतर, उकडण्यापूर्वी त्यावर तुम्ही केशरच्या काड्या वगैरे घालू शकता. ह्या केशरच्या काड्या घातल्याने एक रंग येतो आणि एक स्वाद येतो. अशा पद्धतीने आता माझे हे सर्व मोदक उकडून झालेले आहेत. जेव्हा खायचे त्यापूर्वी छान त्याच्यावर तुपाची धार घ्यायची आणि मोदक एन्जॉय करायचे. तुम्हाला हे जर मोदक आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.